कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्ह्यात 26 जानेवारीपर्यंत प्रतिबंधात्मक मनाई आदेश जारी. अपर जिल्हा दंडाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी जारी केले आदेश. मंत्री nitesh rane यांची पत्रकार परिषद संपन्न. सागरी किनाऱ्याची सुरक्षा महत्त्वाची असल्याची दिली प्रतिक्रिया. अंबादास दानवे यांची तळीये दरडग्रस्त गावाला भेट, साधला ग्रामस्थांसोबत संवाद, अपूर्ण कामावरून सरकारला फटकारले. आणि पाचवी राष्ट्रस्तरीय मिक्स बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 संपन्न. महाराष्ट्राला पहिली चॅम्पियन्स ट्रॉफी. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी 12 जानेवारी रोजी 12 वाजल्यापासून ते 26 जानेवारी रोजी 12 वाजेपर्यंत संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37 मधील 1 आणि 3 नुसार प्रतिबंधात्मक मनाई आदेश अपर जिल्हा दंडाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी जारी केले. जिल्ह्यात 14 जानेवारी रोजी मकर संक्रांत साजरी केली जात आहे. तसेच 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन साजरा केला जाणार आहे. या दिवशी ठिकठिकाणी आंदोलनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच जिल्ह्यात विविध राजकीय पक्ष, विविध संघटनांच्या वेगवेगळ्या घटकातील नागरिकांकडून त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा क्रमांक 66चं काम पूर्ण न झाल्याच्या निषेधार्थ आंदोलनात्मक कार्यक्रम करण्यात येतात. अशावेळी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे आवश्यक असल्याने मनाई आदेश जारी करण्यात आले आहेत. शारीरिक दुखापती करण्यासाठी वापरण्यात येतील अशी हत्यारे, सोटे, तलवारी, बंदुका, सुरे, लाठ्या किंवा कोणतीही वस्तू घेऊन फिरणे, अंग भाजून टाकणारा कोणताही दाहक पदार्थ किंवा स्फोटक पदार्थ घेऊन फिरणे, दगड किंवा इतर शस्त्रे, हत्यारे किंवा शस्त्र फेकायची साधने बरोबर घेऊन फिरणे, गोळा करणे तसेच तयार करणे, सभ्यता अगर नीती याविरुद्ध किंवा शांतता धोक्यात येईल अशी भाषणे करणे, सोंग आणणे, कोणतीही वस्तू जिन्नस तयार करणे, लोकांमध्ये प्रसार करणे, प्रेते किंवा आकृती यांच्या प्रतिमांचे प्रदर्शन करणे, सार्वजनिक रीतीने घोषणा करणे, गाणी गाणे, वाद्य वाजवणे, 5 किंवा 5 पेक्षा जास्त इसमांना विनापरवानगी एकत्रित येण्यास मनाई आहे. अंत्ययात्रा, धार्मिक विधी, लग्न सोहळे, सामाजिक सण, शासकीय कार्यक्रम, शासकीय सेवेत तैनात कर्मचारी, सार्वजनिक करमणुकीचे सिनेमागृह, रंगमंच इत्यादी बाबींना प्रतिबंधात्मक आदेश लागू होणार नाहीत.
प्रतिबंधात्मक आदेशाच्या काळात कोणालाही मोर्चा, मिरवणुका तसेच सभा, निवडणूक प्रचार सभेचे आयोजन करायचे झाल्यास संबंधित उपविभागीय दंडाधिकारी यांची लेखी परवानगी घेणे आवश्यक आहे. अशी परवानगी घेतल्यानंतरच उपरोक्त प्रतिबंधात्मक आदेश लागू होणार नाहीत. एलईडीवर बंदी काटेकोरपणे राबवण्यासाठी आजपासूनच कारवाईला सुरुवात करा. ट्रॉलर जप्त करा. मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी आणि सागरी सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या. त्यासाठी अधिकाऱ्यांनी मानसिकता बदलावी अशी सूचना मत्स्य व्यवसाय बंदरे मंत्री nitesh rane यांनी दिली. रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहात मत्स्य व्यवसाय बंदरे मंत्री nitesh rane यांनी मत्स्य व्यवसाय व बंदरे विभागाची आढावा बैठक घेतली. या बैठकीला पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, प्रवीण गोळवलकर, प्रादेशिक मत्स्य व्यवसाय उपायुक्त नावी भादुले, सीमा शुल्क अधीक्षक पवन राठी, निरीक्षक राजेश लाडे आदी उपस्थित होते. मत्स्य उत्पादन वाढवणे, त्यासाठी नियमांची प्रभावी अंमलबजावणी करणे आणि सागरी सुरक्षा करणे हा आपल्या विभागाचा उद्देश आहे. किनारपट्टीवर अनधिकृत बांधकामे किती आहेत, किती बोटींची नोंदणी आहे, किती बोटी चालतात याबाबतचा अहवाल द्या. पारदर्शकपणे अधिकाऱ्यांनी कार्यवाही करा. ज्यांच्यावर दंडाची आकारणी करण्यात आली आहे त्यांच्याकडून 100% वसुली करण्यात यावी. देशाचे राज्याचे उत्पादन वाढवायचे असेल तर sindhudurg, रत्नागिरी, ठाणे, रायगड, पालघर या जिल्ह्यांचे उत्पन्न वाढायला हवे. सर्व विभागांनी एकत्र येऊन समन्वयाने उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करा. शासनाकडून ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या निश्चितपणे मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला जाईल अशी माहिती nitesh rane यांनी दिली. राज्याचे मत्स्य विभाग आणि बंदर मंत्री nitesh rane यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य करत महत्त्वाची माहिती दिली. पाहुयात काय म्हणाले मंत्री nitesh rane.
या बाबतीत आपण कारवाई शोधलं.
एक लक्षात घ्या, मला या डिपार्टमेंटमध्ये सगळे हवे आहेत. अधिकारी बरा वाईट कसाही असेल, मंत्री बरा वाईट कसाही असेल, पण शेवटी आम्ही जनतेचे सेवक आहोत. आम्ही जनतेच्या सेवा करण्यासाठी आम्हाला इथे बसवलेलं आहे. म्हणून कसाही अधिकारी असेल, आता आम्ही या खात्याचा मंत्री आहे म्हणून त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या ज्या काही चुका आहेत त्या सुधारू, चांगल्या गोष्टीवर त्यांना प्रोत्साहन देऊ. आता तरुण सगळे परवाने अधिकारी आहेत, तरुण वयातले आहेत, त्यांना व्यवस्थित पद्धतीने मार्गदर्शन करून त्यांच्याकडून काय चुका होता कामा नये याची काळजी घ्यायला पाहिजे. तरुण पण आहेत आणि आमच्या पालवजी सारखे 23-23 वर्ष एकाच याच्यावर बसलेले अधिकारी पण आहेत. म्हणजे तरुण आणि अनुभव या दोघांचंही सांगड घालून अतिशय चांगल्या पद्धतीने मला डिपार्टमेंट चालवता येईल.
मिरकरवाडा बंदराबद्दल आपण आता सांगितलं की काही माहिती आपल्यापर्यंत आली, नेमकी काय माहिती?
काय म्हणजे एकंदरीत मिरकरवाड्याच्या संबंधित अन्य बंदरांवर पण काही ज्या उत्पादन आमच्या स्थानिक मच्छीमारांचं कमी होईल आणि काही अशा ऍक्टिव्हिटीज आहेत, काही अशा हालचाली आहेत ज्या नियमाच्या चौकटीत बसणाऱ्या नाहीत. काही अनधिकृत स्ट्रक्चर आहेत जे कुठल्याही नियमात बसणारे नाहीत.
काही अशा बोटी परवाने आहेत ज्यांना एकाच माणसाला 10-10 बोटीचा दिलेल्या आहेत, 10-10 परवाने दिलेले आहेत. या सगळ्या गोष्टीची स्क्रुटनी होणार, या सगळ्या गोष्टीचा तपास होणार. माझं म्हणणं आहे, ज्याला ज्याचा हक्क आहे त्याला दिलाच पाहिजे. तुमच्या नावाने अगर बोट आहे तर तुम्हीच चालवा, एका नावाने 10-10 लोक चालवता कामा नाही. काही असे रेतीचं उत्खनन पण होत आहे काही भागामध्ये, त्याची माहिती मी दिलेली आहे. म्हणून बोलतो ना, थोडक्यात काय म्हणजे शिस्त लावणं, या खात्याच्या माध्यमातून किनारपट्टीवर शिस्त लावणं हे आमच्या लोकांचं काम आहे. त्याच्यामुळे उत्पादन पण वाढवण्याचा तो चांगला मार्ग आहे. कारण हक्काचा मासा जेव्हा कोण दुसरं घेऊन जातो तर आपल्या राज्याचं नुकसान होतं. आता मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांना फाईन मारलेले आहेत त्यांची 100% रिकव्हरीच केली नाहीये. ते आमच्या सरकारी पैसा आहे, महसूल आहे आमचा, त्याच्यामुळे ते पैसे आम्ही 4 जागी गरीब मच्छीमारांसाठी वापरू शकतो. तर या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत ह्या गोष्टीला आकार देणं आणि त्या माध्यमातून मच्छीमारांचा विकास करणं, बंदरांचा विकास करणं.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे रायगड दौऱ्यावर असताना सकाळी त्यांनी किल्ले रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचं दर्शन घेतल्यानंतर महाड तालुक्यातील तळीये दरडग्रस्त गावाला भेट दिली. यावेळी त्यांनी तळीये दुर्घटनाग्रस्त स्थळाला भेट दिली. त्यावेळी त्यांनी म्हाडा अंतर्गत सुरू असलेल्या घरांची पाहणी केली आणि रखडलेल्या घरांच्या अपूर्ण अवस्थेत संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरले. तसेच लवकरात लवकर उर्वरित घरांची कामे पूर्ण करण्याच्या सूचना देखील दिल्या. यावेळी त्यांनी सरकारला जाब विचारत सरकार पुनर्दुर्घटनेची वाट बघत आहे का असा सवाल उपस्थित केला आहे.
तळियेमध्ये जी घटना दुर्दैवी घडली होती, ज्याच्यात 87 लोकांचा मृत्यू झाला होता, हा झाला होता 2021मध्ये. आणि त्यावेळेस या तळिये आणि आजूबाजूच्या 5-6 वाड्यांचा एक वेगळ्या ठिकाणी पूर्णपणे एक त्यांना एक गावच वसवायचं होतं. जवळपास 271 घरं त्याच्यासाठी आवश्यक आहे. आता मी माहिती घेतली, 66 घरं पूर्ण झालेले, एक 35 एक घरं कंप्लिशनसाठी बाकी आहेत. 200 घरांसाठी जागा आहे, पण पूर्ण जवळपास 100च्या आसपास झाले. 100 घरं अजून बांधायची बाकी आहेत. 71 घर काय होणार, त्यांची जागा काय, अजून याचा कोणताही पत्ता नाही आहे. विशेषतः इथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, सरकारकडे प्रलंबित प्रस्ताव आहे. सांगण्याचा मुद्दा की अशा घटना वारंवार या राज्यात घडतात. तळीला घडल्या, मागे माळीण या गावात घडल्या होत्या पुणे जिल्ह्यात, कर्जतजवळ इर्शाळवाडीला अशी घटना घडली. आणि मग अशा घटनेपासून आपण काही शिकलं पाहिजे. अजूनही एका गावचे लोक इथं राहायला आले, पण आजूबाजूच्या जे 4-5 वाड्या आहेत तिथले लोक त्यांच्याच गावात राहतात. आता मला वाटतं सरकार पुन्हा एखादी घटना व्हायची वाट बघते का, हा एक प्रश्न निश्चित सरकारला, मी याच्यात राजकारण करू इच्छित नाही, परंतु सरकारने जर योजना बनवलेली आहे तर ही योजना लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजे, अशा प्रकारची भावना सगळ्यांची आहे, इथल्या नागरिकांची, इथल्या गावकऱ्यांची.
घरं पूर्ण व्हायला आणि त्याचप्रमाणे इथं सुविधा मिळायला दिरंगाई होते, त्याकरता विरोधी पक्ष नेते म्हणून आपण काय मांडणार आहात का प्रस्ताव, काय काम करणार?
हे पहा, म्हणूनच मी इथं आलेलो आहे. मी एवढ्या सगळ्या दुर्गम भागात याच्यासाठीच येऊन पोहोचलेलो आहे की मला इथल्या वेदना माझ्या कानावर आल्या, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या कानावर आल्या होत्या. त्यांनी मला सूचना दिल्या होत्या की इथं जाऊन येण्याच्या विषयी, आणि म्हणून मी इथं आलेलो आहे. निश्चित आज पूर्णपणे दौरा झाल्यानंतर राज्य शासनातील संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून वेळप्रसंगी या विभागाचे मंत्री किंवा राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून निश्चित या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आम्ही करू.
राजापूर कोल्हापूर मार्गावरील अणुस्कुरा घाटात 13 जानेवारी रोजी सांगलीहून राजापूरच्या दिशेने येणाऱ्या बसला ब्रेक फेल झाल्यामुळे अपघात झाला. मात्र यावेळी चालक SR Kurne यांनी प्रसंगावधान राखत गाडी डोंगराच्या दिशेने घेतल्यानं मोठा अपघात टळला. त्यांच्या या खबरदारीमुळे 50 प्रवासी सुखरूप बचावलेत, अन्यथा गाडी दरीत कोसळून मोठी जीवितहानी झाली असती. या बसमध्ये सुमारे 50 प्रवासी होते. दरम्यान या गाडीनं राजापूर पोलीस उपनिरीक्षक सुधीर उबाळे, पाचल तलाठी सतीश शिंदे आणि राजापूर बस व्यवस्थापक हे देखील प्रवास करत होते. त्यांनीही मोठ्या अपघातून वाचल्याची प्रतिक्रिया दिली आहे. रत्नागिरी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी अंतर्गत जिल्हा कुस्ती असोसिएशनच्या वतीनं राज्य क्रीडा दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हा अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल झाडगावने अतिशय सुंदर असं यश संपादित केलंय. यात 2 विद्यार्थी सब ज्युनियर आणि 2 विद्यार्थी कुमार गटात राज्यस्तरावर निवड झाली असून श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल झाडगाव रत्नागिरी या विद्यालयातील एकूण 7 विद्यार्थ्यांनी विविध गटांमध्ये कुस्तीत सहभाग घेतला होता. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी अंतर्गत रत्नागिरी जिल्हा कुस्ती असोसिएशन मार्फत राज्य क्रीडा दिनानिमित्त सब ज्युनियर कुमार गट खुला गट कुस्ती स्पर्धेचं आयोजन गुरुकृपा मंगल कार्यालय रत्नागिरी या ठिकाणी करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यालयातील खेळाडूंनी सुयश संपादन केलंय. 38 किलो सब ज्युनियर गट मुलींमधून रुद्रा चव्हाण हिने सुवर्णपदक पटकावलं असून सब ज्युनियर गट मुलांमधून 45 किलो वजनी गटात जियान पठाण याने सुवर्णपदक पटकावलंय. तसेच कुमार गट मुलांमधून मेहबूब शेख, राजेश रब्बी यांनी सुवर्णपदक पटकावलंय, तर रेहान शेख, तेजस धोत्रे यांनी रौप्य पदक पटकावलंय आणि आयान मुला याने कांस्य पदक पटकावलं आहे. यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे अभिनंदन करून राज्यस्तरीय कुस्तीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. पाचवी राष्ट्रीय स्तरीय मिक्स बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 5 ते 7 जानेवारी दरम्यान दिल्ली येथे राणी झाशी स्टेडियम केशवपुरम या ठिकाणी संपन्न झाली. या स्पर्धेत महाराष्ट्र, दिल्ली, हरियाणा, आसाम, त्रिपुरा, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर यांसह भारतातील 7 राज्यांचा समावेश होता. तसेच एकूण 300 स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. महाराष्ट्र राज्याचे मिक्स बॉक्सिंग चे अध्यक्ष master Prashant Mohite, grand master Rakesh Maskar यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र संघाने 40 सुवर्णपदक, 20 रौप्य पदक तसेच 11 कांस्य पदक पटकावत महाराष्ट्रास पहिली चॅम्पियन ट्रॉफी मिळवून दिली आहे. तसेच मुख्य प्रशिक्षक मास्टर विनायक सकपाळ, मुकेश भगत, प्रणाली पाटील, अश्विनी, रोहन शेवाळे, सौरभ मेस्त्री तसेच पंच म्हणून संजय सकपाळ, सिद्धी सकपाळ, दृष्टी लाड यांनी कार्य केलं आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.